नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जवळ आपण पाहणार आहोत 8 जून रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण monsoon चा विचार जर केला तर monsoon आज कोणत्याही पद्धतीची वाटचाल केलेली नाही. monsoon हा काल ज्या ठिकाणी स्थित होता त्याच ठिकाणी अजूनही स्थित असलेला पाहायला मिळते. याच्यामध्येच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर सांगली, कोल्हापूर तसेच सोलापूरचा काही भागामध्ये या भागामध्ये व्यापला आहे, त्याच भागामध्ये monsoon हा स्थित आहे. याचबरोबर पूर्वोत्तर राज्यामध्ये monsoon हा सिक्कीम या भागामध्ये अजून स्थित आहे. त्याची वाटचाल जी आहे अजून थोडीशी मंदावलेली आहे. मात्र राज्यामध्ये बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा जास्त वाढला आहे, त्यामुळे मुंबईकडे monsoon हा लवकरच प्रस्थान करण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार आपण जर पाहिलं तर मध्य Maharashtra, याचबरोबर konkan, गोवा तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर Marathwada जे बहुतांश भाग, याचबरोबर गडचिरोली, गोंदिया आणि अकोला, याचबरोबर बुलढाणा या भागामध्ये पावसाचं ढग व्यापलेला आहे. आज रात्री त्या ठिकाणी पावसाची शक्यता. येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा खास करून विचार जर केला तर monsoon आता जवळपास हळूहळू पुढे सरकणार आहे. त्याचबरोबर अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्यांचा भरपूर प्रमाणामध्ये पुरवठा राज्यामध्ये होत आहे. त्यामुळे मेघगर्जनेसह बहुतांश भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, काही भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा येणाऱ्या 24 तासात पावसाची शक्यता. याच्यामध्ये आज रात्री आणि उद्या रात्रीपर्यंतचाही समावेश. याच्यामध्ये संपूर्ण पश्चिम Maharashtra असेल, याचबरोबर संपूर्ण गोवा किनारपट्टी, याचबरोबर संपूर्ण कोकणचा एरिया, याच्यामध्ये मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, वाडा, वसई या विभागांचाही समावेश आहे. सर्वप्रथम आपण कोकणचा जर विचार जर केला तर पालघर, ठाणे, मुंबई, नवी मुंबई, उपनगर, उल्हासनगर, याचबरोबर ठाणे, मुरबाड, खालापूर, याचबरोबर अलिबाग, पेण, पाली, रोहा, माणगाव, मंडाळ, महाड, म्हाळसा, मंडणगड, पोलादपूर, याचबरोबर चिपळूण, खेड, गुहागर तसेच देवरुख, रत्नागिरी व वेंगुर्ला, कुडाळ, सावंतवाडीपर्यंत हा संपूर्ण भागामध्ये मुसळधार पद्धतीचा, काही भागामध्ये मध्यम परिस्थितीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा खास करून विचार जर केला, पश्चिम Maharashtra तीलही संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर व अहमदनगरचा दक्षिणेकडील भाग या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या भागामध्ये अलर्ट आधीच देण्यात आला. IMDनेही संपूर्ण राज्यामध्ये येलो अलर्ट जारी केला. याचबरोबर या सातारा, पुणे तसेच रत्नागिरी या भागामध्ये विजेच्या कडकडासहित पावसाचा अलर्ट गेला आहे. याचबरोबर आपण पुण्याचा विचार जर केला तर वडगाव, पौड तसेच लोणावळा, खंडाळा या भागामध्ये जो सह्याद्रीकडचा भाग आहे या भागात मुसळधार पद्धतीचा पाऊस पडू शकतो व संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू. याचबरोबर साताऱ्याचा विचार केला तर महाबळेश्वर, वाई, मेढा, पाटण, सातारा या जो सह्याद्रीकडचा भाग आहे या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा, याचबरोबर दहिवडी, वडूज याही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा एक दोन ठिकाणी पावसाचा अलर्ट. याचबरोबर सांगलीचा विचार जर केला तर सांगलीचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिराळा, वाळवा, आष्टा, याचबरोबर इस्लामपूर असेल, तसेच कासेगाव, वाटेगाव, टाकवे, याचबरोबर जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज या संपूर्ण भागात मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरमधील हातकणंगले, शिरोळ, शाहूवाडी या भागात मध्यम स्वरूपाचा व पन्हाळा, कोल्हापूर, भुदरगड, आजरा, गडहिंग्लज या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा विचार केला तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्याच्यामध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, सांगोला, मेढा या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. या भागामध्ये वाऱ्याचं जे स्पीड असेल तेही जास्त असण्याची शक्यता. याचबरोबर नगरचा विचार जर केला तर नगरमध्ये अकोले आणि संगमनेर उत्तरेकडील भाग आहे, या भागामध्ये मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याच भागात पारनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत या भागात हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचाही पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण, एक दोन ठिकाणी लाईट rain होण्याची शक्यता आहे. आपण जर मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्येही लातूर, नांदेड, परभणी दक्षिण भाग म्हणजे लातूरमधील अहमदपूर, उदगीर, मुदखेड, कंधार, उमरखेड हा जो सीमावर्ती भाग आहे या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा मेघगर्जन अतिशय मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर लातूर संपूर्ण जिल्हा, नांदेड संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ढगाळ वातावरण, एक दोन ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर धाराशिव, तुळजापूर, उमरगा हा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व उत्तरेकडील कळंब, भूम, परंडा, उस्मानाबाद हा या भागामध्ये ढगाळ वातावरण, एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, खुदलापूर, सिल्लोड याचबरोबर जालनाचा भोकरदन या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार जर केला तर विदर्भातील बहुतांश भागामध्ये म्हणजेच बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली याचबरोबर वर्धा, Nagpur हा जो दक्षिण पूर्ण भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, ढगाळ वातावरण व एक दोन ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर उत्तरेकडचा जो भाग आहे, अमरावती, Nagpur चा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र हवामान स्वच्छ आणि कोरडे राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण खानदेशचा जर विचार जर केला तर खानदेशमधील नाशिक, इगतपुरी, सिन्नर, पेठ, दिंडोरी, सरगणा, कळवण व सटाणा हा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व एक काही भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर निफाड, येवला, नांदगाव, मालेगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर जळगावमधील पाचोरा, चाळीसगाव, मडगाव, जामनेर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, याचबरोबर जळगाव, जामनेर, भुसावळ, अदलापूर या हा उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर धुळ्यामधील शक्यतो करून ढगाळ वातावरण राहू शकतं. याचबरोबर नंदुरबारमध्ये अक्कलकुवा हा जो उत्तरेकडील तालुका या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. उर्वरित तालुक्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतो, एक दोन ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.